दिल्लीतील स्फोटानंतर आता तशाच पद्धतीचा आणखी एक स्फोट जम्मू काश्मीरच्या एका पोलीस स्टेशनमध्ये झाल्याची माहिती समोर आली आहे. यामध्ये 9 जणांचा मृत्यू झाला असून 30 जण गंभीर जखमी झाले आहेत. मृतांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. यामध्ये बहुतेक जण हे पोलीस असल्याचं समजतंय. काहीच दिवसात या दुसऱ्या स्फोटाने सर्व यंत्रणा तपासासाठी ॲक्टिव्ह झाल्याचं पाहायला मिळतंय. हा स्फोट कधी झाला आणि याच्या मागे कोण आहे याचीच माहिती या व्हिडिओमध्ये घेऊयात. नमस्कार, मी दिनेश, तुम्ही पाहताय maharashtra katta. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जम्मू काश्मीरच्या ज्या पोलीस स्टेशनमध्ये हा स्फोट झालेला आहे तिथे Delhi स्फोटातील जी दहशतवाद्यांची साखळी पकडून त्यांच्याकडून जप्त केलेला साठा होता तो त्या पोलीस चौकीत आणून ठेवलेला होता. त्याची टेस्टिंग करण्यासाठी जे सॅम्पल कलेक्शन करण्याचं काम आहे ते फॉरेन्सिक डिपार्टमेंट करत होतं आणि याच वेळी हा स्फोट झाला आहे अशी प्राथमिक माहिती समोर येत आहे. आणि हा स्फोट इतका मोठा होता की दिल्लीतील स्फोटापेक्षाही मोठा परिणाम याचा झाला आहे. आता यामध्ये दोन गोष्टी समोर येत आहेत. जी एजन्सी याच्यावर काम करत आहे ते याला टेस्टिंग करताना किंवा सॅम्पल गोळा करताना झालेला अपघात म्हणून याचा तपास करत आहेत, तर दुसरीकडे यामध्ये पुन्हा एकदा दहशतवाद्यांचा काही हात आहे का या दृष्टिकोनातून सुद्धा तपास सुरू आहे. देशात ज्या पद्धतीचं वातावरण सध्या आहे त्यामुळे कोणतीही शक्यता नाकारता येत नाही, त्या दृष्टिकोनातूनही प्रयत्न आणि तपास सुरू आहेत. आता यामध्ये जर हा अपघात असेल किंवा जर चाचण्या करताना हा अपघात झाला असेल तर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. एकतर पहिलं म्हणजे ही जी अमोनियम नायट्रेटची स्फोटकं होती ती सगळीच्या सगळी एवढ्या मोठ्या प्रमाणात एका पोलीस स्टेशनमध्ये का ठेवण्यात आली होती? इतका संवेदनशील घटक असेल तर त्याला सेफ आणि कंट्रोल वातावरणात ठेवणं ही व्यवस्थेकडून झालेली मोठी चूक होती का? कारण एवढी मोठी जीवितहानी ही दिल्लीमध्ये झाली त्यापेक्षा जास्त जीवितहानी या स्फोटानं जम्मू काश्मीरच्या श्रीनगरच्या या पोलीस स्टेशनमध्ये झाल्याचं पाहायला मिळतंय. असं सांगितलं जातंय की या स्फोटकांना स्पार्क करण्याची गरज होती तेव्हाच त्याच्यात काही होऊ शकत होतं. मग एका जागेवरून दुसऱ्या जागी नेताना काही गोष्टी झाल्या का, किंवा मग तापमानात झालेली वाढ त्याच्यामुळे तर स्फोट झाला नसेल ना? इथून सॅम्पल गोळा करून ती जम्मूच्या एका लॅबमध्ये नेली जात होती, कारण न्यायालयात याचा पुरावा म्हणून केस चालवली जाणार होती. पण ती व्यवस्थित न हाताळल्यामुळे हे झालं का, ज्यामुळे इतक्या लोकांना त्यांचा जीव गमवावा लागला आहे. यामध्ये दुसरी आणि महत्त्वाची शक्यता आहे की या स्फोटकांमध्ये आधीच अशी काही व्यवस्था करून ठेवलेली नसेल ना की ज्यामुळे नंतर सुद्धा त्याच्यात स्फोट घडवून आणला जाऊ शकतो, किंवा मग ज्या भागात ही चौकी पोलीस चौकी आहे तिथल्या दहशतवादी गटांनी हे सगळं घडवून आणलं असावं. यामध्ये पाकिस्तानी दहशतवादी संघटना जैश ए मोहम्मदच्या एका विंगने याची जबाबदारी स्वीकारल्याची बातमी आहे, मात्र अजून त्याची पुष्टी करण्यात आलेली नाहीये, खात्री करण्यात आलेली नाहीये.
350 किलोच्या आसपास ही स्फोटकं नौगाम पोलीस स्टेशन जे श्रीनगरमध्ये आहे तिथं होती आणि या घटनेने पुन्हा एकदा मोठी खळबळ उडालेली आहे. तर मंडळी, ही होती शुक्रवारी रात्री 14 नोव्हेंबरला जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या स्फोटाची आत्तापर्यंतची हाती आलेली माहिती. जसजशा आणखी अपडेट समोर येतील आम्ही तुमच्यापर्यंत ती माहिती घेऊन येऊ. तुर्तास इथेच थांबूया. मात्र अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी maharashtra katta या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.